राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंती दिनी महानगरपालिकेतर्फे अभिवादन. जगाला अहिंसा, सत्य आणि सहिष्णुता याची शिकवण देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी व जय जवान जय किसान या घोषणेचे प्रणेते भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंती दिनी आज महापालिकेतर्फे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. mahapalika मुख्यालयात आयुक्त अभिनव गोयल यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित उपायुक्त रामदास कोकरे, संजय जाधव, माजी nagarsevak महेश गायकवाड, उपअभियंता भागवत पाटील, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी पोफळे, मुख्य स्वच्छता अधिकारी ऑगस्टीन घुटे, सुरक्षा अधिकारी भरत बुळे, सहा सुरक्षा अधिकारी सुरेश पवार तसेच इतर अधिकारी, कर्मचारी, नागरिक यांनी देखील राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पसुमने अर्पण करून अभिवादन केले. dombiwali पश्चिमेतील महात्मा गांधी उद्यानातील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास परिमंडळ दोनचे उपायुक्त रमेश मिसाळ यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित सहा आयुक्त राजेश सावंत व इतर अधिकारी, कर्मचारी वर्ग तसेच नागरिक यांनी देखील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पसुमने अर्पण करून अभिवादन केले.